नमस्कार मी पंजाब आज आहेत म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या आहिल्यानगर भागामध्ये दररोज वेगळ्या वेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे इतक्या दिवस तुम्हाला आहिल्यानगर भागामध्ये पावसानं ओढ दिली होती पण हे जे चौदा ऑगस्टपासून जे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान सगळीकडे वडे नाले वातील तसेच इथलं निळवंडे धरण त्याच्यानंतर या धरणाचं पाणी देखील सोडावं लागणार आहे परिस्थिती निर्माण होणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाकडे चौदा तारखेला उमकीन तो पाऊस पुढं सारखं मराठवाड्यापर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं अहिल्यानगर झालं न नंदुरबार झालं धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा पारोळा तालुका चाळीसगाव तालुका या शेतकऱ्याचे आले आमच्याकडं पाऊस कमी आहे तर त्यांच्यासाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी तुमच्याकडं पंधरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी ओढे नाले वाहणारा पाऊस या आठ दिवसामध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्या परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव आ, या, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला सांगितलं की म्हणजे आजच दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी परब म्हणजे मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाला रात्रीच्याला सुरुवात होणार आहे चौदाला मात्र उद्याच्याला मात्र मोठा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतो त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की तुमच्याकडे देखील मध्ये चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वडी नाले वाहणारा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर आपण काय करू पू विदर्भ म्हणजे विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली या जिल्ह्यातल्या यवतमाळ या, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आणि तुमच्या तुमच्या लाभ क्षेत्रामध्ये जे धरणं आहेत म्हणजे येलदरी धरण सिद्धेश्वर धरण खडकपूर्णा हे धरणं ह्या पावसामध्ये ह्यामध्ये तीस ऑगस्टपर्यंत भरून त्याचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर हा पाऊस मुंबई पडणार आहे नाशिक देखील पडणार आहे मुंबई नाशिक इगत पुरीमध्ये खूप पडणार आहे त्याच्यामुळं उत्तर महाराष्ट्राकडे जास्त असल्यामुळं परत काय होणार आहे गोदावरी नदीला पूर पा पूर येणार आहे पूर आल्यामुळं त्याचं पाणी जायकवाडीकडे जाणार जायक आहे आणि धरणाचं पाणी परत सोडावं लागणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं की आय महाराष्ट्रामध्ये असा काही काही भाग आहेत काही काही असे तालुके आहेत बघा म्हणजे इथं आता मी में में या संगमनेरमध्ये इथून म्हणजे कोपरगाव तालुका त्याच्यानंतर राहता शिर्डी या भागामध्ये काय झालं आहिल्यानगर भाजपामध्ये पाऊसच पडलेला नाही फक्त पाऊस पडला तर पिका फक्त पिकाला झोम जीवदान ढाणा पडलेला आहे पण त्या शेतकऱ्यासाठी अंदाज सांगू इच्छितो शिर्डी कोपरगाव राहता श्रीरामपूर नेवासा या आहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चौदा ऑगस्टपासून जे येणार आहे तुमच्या आहिल्यानगर भागात खूप पाऊस पडणार आहे जे तालुके वंचित राहिले पावसातून त्याच्यात देखील हे पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो जे जळगाव जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं पारोळा तिकडं रावेर म्हणजे काय झालं तिकडल्या भागामध्ये पावसात म्हणजे या पंधरावीस दिवसामध्ये पडला पण रिमझिम पडला शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला सर्वप्रथम आनंदाची बातमी सांग चौदा ऑगस्टपासून तुमच्याकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे खूप मोठा पाऊस पडणार आहे वडेन आले म पडणार आहे जे छोटे छोटे तळे असतील त्याच्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून हे ये लक्षात येतात त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये पलकून कन्नड भाग त्याच्यानंतर वेरूळ अजंठा तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले शिल्लोडच्या शेतकऱ्याचे फोन आले आम्हाला पाऊस कमी आहे तर तुमच्या त्या शेतकऱ्याला सांगितलं तुमच्याकडे देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये देखील जे खंडवा त्याच्यानंतर खंडवा भागा त्या भागामध्ये त्या देखील भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर गुजरातचं जर शेतकरी जर ये हिडू बघत असेल तर गुजरातमध्ये देखील म्हणजे अतिवृष्टी होणार आहे म्हणून गुजरातच्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद